नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत असा. तर आजचा व्हिडिओ आपल्या मंदिरापासून चालू होता. तर आजच्या व्हिडिओत काय विशेष म्हणजे आपल्या गावातील सगळ्या म्हणजे जे शेतकरी आहेत त्यांच्या संकल्पनेतून देवाचा अभिषेक आणि भूमी सुपोषण आणि संरक्षण अभियान यांचा ह्या राबवण्याचा मोठा उद्देश आहे. हयसरली सगळी साफसफाई करून भूमी सुपोषण आणि संरक्षण अभियान याच्या अंतर्गत आपल्या जमिनीची होणारी हानी, त्याप्रमाणे आपल्या जमिनीची गुणवत्ता कमी कशी होत आहे या सगळ्यासोबत मार्गदर्शन चालू आहे. सोबत आपल्या गावातील शेतकऱ्यांनी येताना मूठभर माती घेऊन येऊन त्या मातीचं पूजन करून आपण सगळ्यांनी संकल्प करूचो, जेणेकरून आपली जी जमीन असा ती विषमुक्त कशी करायची, रासायनिक खतांचा वापर करून आपली जमीन कशी दूषित होत चालली आहे आणि त्या जमिनीची गुणवत्ता कशी कमी होतात ती सुधारूच्यासाठी हा मार्गदर्शन आणि सोबत आपले पदाधिकारी आहेत, त्याप्रमाणे गावातले सगळे शेतकरी आहेत, तर सगळ्यांनी हा व्हिडिओ कसं जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण कळत आपण जी जमिनीची हानी कशी करतो ती कशी सुधारू हवी, सोबत पाण्याचं व्यवस्थापन कसा करायचा, पाणी कसं साठवायचं, ह्या सगळा मार्गदर्शन आपल्यासोबत असलेले सगळेजण देतीतच. चला तर बघूया सोबत कसे. आता तर देवाची पूजा पण चालू असा, अभिषेक चालू आहे, सगळी साफसफाई वगैरे करून झालेली आहे. तर पूर्ण मार्गदर्शन व्यवस्थित गावात आणि व्हिडिओतून तुमका जास्त चांगली माहिती मिळत हेच माझा उद्देश आहे. चला तर आजच्या भूमी सुपोषण आणि संरक्षण अभियान यांच्या अंतर्गत रांगोळीची सुंदर अशी सुरुवात केलेली आहे. देवाच्या समोरच असं तुम्ही बघू शकताय.
तर आजच्या कार्यक्रमासाठी खास आकर्षण म्हणजेच आपल्या गावातील महिला शेतकरी वर्ग होतो. त्यांनी मंदिराच्या प्रवेशद्वारावर सुंदर अशी रांगोळी रेखाटली आहे. सोबत देवाचा अभिषेक पण चालू, आपण बघूया. मंदिरात देवाचा अभिषेक चालू असं. सोबत आपल्या गावातील शेतकऱ्यांनी जी मूठभर माती आणलेली आहे त्या मातीचा पूजन पण चालू असं. पूजा आणि अभिषेक झाल्यानंतर आपली भूमी सुरक्षित कशी ठेवावी यासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी देवाच्या साक्षीने मंत्रांचा उल्लेख केला होता, तुम्ही बघू शकता.
आई असून मी तिचा पुत्र आहे. सर्व प्राणीमात्रांचे सुपोषण करणारी अशी ही सुगंधित पृथ्वी गोमय म्हणजे शेणाचा वापर करून सुपोषित ठेवेल. माझ्यासाठी आई व भूमाता या दोन्ही स्वर्गापेक्षाही महान आहेत. हे भूमी, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर, वसंत हे सहा ऋतू, वर्ष, दिवस आणि रात्र हे सगळं परमेश्वराने तुझ्यासाठीच बनविले आहे. म्हणून हे सर्व आमचे मनोरथ पूर्ण करावे. देवलोक हो शांत व्हा, अंतरिक्ष शांत हो, पृथ्वी शांत हो, पाणी शांत हो, औषधी शांत हो. औषधी शांत हो. वनस्पती शांत हो. वनस्पती शांत हो. समस्त देवता शांत हो. समस्त देवता शांत हो. ब्रह्म शांत हो. ब्रह्म शांत हो. सर्व काही शांत हो. सर्व काही शांत हो. शांती ही शांती राहो. शांती ही शांती राहो. आणि माझी शांती आणि माझी शांती निरंतर कायम राहो. निरंतर कायम राहो. भूमी भूमी स्वर्ग आहे. स्वर्ग आहे. मनुष्य देवता आहे. मनुष्य देवता आहे. धर्म सफल आहे. धर्म सफल आहे. नित्य शुभ होई. नित्य शुभ होई. धरती माता की जय. धरती माता की जय. गो माता की जय. गो माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय.
पूजा झाल्यानंतर गावकऱ्यांसोबत देवाक नारळ ठेवून सांगणा देण्यात इला की आजचो ह्यो संकल्प असा तो प्रत्येक गावात अंमलात आणणं खूप गरजेचं असा. आम्ही तर संकल्पाची सुरुवात आमच्या मंदिरातून देवाच्या साक्षीने केलं, तर यात यश मिळाले हीच देवाचरणी प्रार्थना. त्यानंतर जमलेल्या सगळ्या शेतकऱ्यांनी देवाचा आशीर्वाद घेतल्याने, देवाची क्षमा मागितल्याने की जमिनीची होत चाललेली हानी असा ती आम्ही नक्कीच सुधारू.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय देवाची पूजा झाली, सोबत अभिषेक पण झालो आहे. त्यासोबत आता आपणाक मार्गदर्शन पण दिलं जातं, सोबत आपले सगळे मार्गदर्शन पण आहे. चला त्यासोबत आपण पण त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊ.
संघाचे कार्यकर्ते सगळ्यांना नमस्कार करून थोडक्यात मी विषय मांडणी करण्याचा प्रयत्न करतोय. पहिलाच आपला जिल्ह्यातला कार्यक्रम आहे आणि कुंभार साहेबांनी भूमी सुपोषण का केलं पाहिजे त्या संदर्भात माहिती दिली. मी थोडक्यात फक्त आपल्या दैनंदिन जीवनात ज्या गोष्टी आहेत आणि भूमी सुपोषण याचा सांगड घालण्याचा प्रयत्न करतोय. जसं आपल्याला आपण म्हणतो की आपल्या बुद्धी असते, बुद्धीवर संस्कार करावे लागतात, नाहीतर बुद्धी सुबुद्धी आणि कुबुद्धी अशा याच्यात रूपांतरित होते. संस्कार करायचे म्हणजे काय, तर मग संस्कार करण्याची जागा असतात, वेगवेगळे विषय असतात, वेगवेगळी ठिकाणं असतात. जसं घरापासून संस्कार आपण करतो, घरात संस्कार आहेत, मठ आहेत, मंदिर आहेत, वेगवेगळे कीर्तनामध्ये जातो, तिथं आपल्याला संस्कार मिळतात आणि ह्या संस्कारातनं आपल्यामध्ये एक चांगल्या प्रकारची सुप्रजा तयार होते. तशा संस्कार आपल्याला वेगळ्या ठिकाणी मिळतात. तोच मुद्दा घेऊन किंवा त्याला आपण जरा हे करून आपल्या भूमीचं जर आपली ती माता आहे ना, काळी माता आहे, त्या माते जर जर संस्कार करायचे असतील, चांगले संस्कार व्हावे लागतात. हे बिघडलं का आणि हे कार्यक्रम आपल्याला आता का घ्यावे लागतात भूमी सुपोषणाचे, तर गेली काही वर्ष अनेक रासायनिक खतांचा मारा आपल्या भूमातेवर सगळं सर्वजण करत आलोय आपण, त्याला काही पर्याय नाही.
तर असं हा कुपोषित झालेली भूमी सुपोषित कशी करायची त्याच्याकरता हे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन विषय मांडणी कशी करायची त्याच्याकरता विषय मांडणी आहे. तर आपल्याला माहिती आहे की कुपोषित बालकं असतात, त्यांची स्थिती कशी असते आणि ती कुपोषित का होतात. जसं आपण पाहिलं की महिला गरोदर असतात, त्या कधी कधी एकदम सातव्या आठव्या महिन्यात त्यांचं डिलिव्हरी होते आणि ते जे मूल जन्माला येतं ते आपल्याला माहिती आहे कुपोषित असतं ना, त्याची वाढ झालेली नसते, वजन वाढलेलं नसतं. तर त्याच्याकरता पूर्ण वेळ ती डिलिव्हरी झाली, नऊ महिने नऊ दिवस जे आहे त्याच्यात डिलिव्हरी पूर्ण झाली तर ते जे बालक येते ते सुदृढ बालक आपल्या जन्माला येतं. तसंच भूमीचं आहे, आपली भूमी जी आहे ती सुपोषित करायची आहे. कशी करायची आहे तर मग अशी सांगितलं की वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यात आणि आता त्याच्यात खूप ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेली आहे. म्हणजे पूर्वी आपण माहिती आहे की आपण आपल्या शेतामध्ये शेणखत टाकत होतो, माती बाहेरची जाऊन नेऊन परत टाकत होतो. आता ते सर्व बंद झालंय आणि आपण काय करतोय तर टनावारी आपल्या शेतामध्ये एकरावर आपण खतांचा मारा रासायनिक करतोय. त्यामुळे साहजिकच आपली भूमी ही कुपोषित झालेली आहे, पांढरी शुभ्र झाली आहे. जी काळी आई होती ती आपली पांढरी शुभ्र झालेली आहे. त्याकरता ती झाल्यामुळे काय परिणाम झाले आपल्यावर, तर मगाशी म्हटल्याप्रमाणे सगळं जीवन हे डॉक्टरांच्या याच्यावर अवलंबून झालेलं आहे. पूर्वी लोक आता ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद एकशे दहा वर्ष अशी जीवन जगत होती, पण आताच्या एकंदर पिढीचं आपलं वयोमान आपण पाहिलं तर साठ वर्ष जगला म्हणजे खूप जगला असं म्हणतो. पण पूर्वीची जी जुनी मंडळी होती ती कशी जगत होती, कारण आपल्या जमिनीमध्ये जे आपण पिकवत होतो ते सगळं चांगलं होतं, रासायनिक मुक्त विषमुक्त असं खाद्य होतं आपलं, त्याच्यामुळे आपण सगळेजण निरोगी होतो त्यावेळची जमीन. आणि आता आपण पाहिलं तर प्रत्येकाच्या घरात कोण ना कोणतरी एकतरी आजारी असतो की नाही, आहे की नाही सांगा? वर्षभर कधीतरी डॉक्टरकडे जातात की नाही आपण? जातोच ना. त्या त्याच्या मागचं कारण जर आपण शोधलं तर हे आपल्याला कुपोषित अन्न आहे, जे आपल्याला चांगलं अन्न मिळत नाही त्याच्यामुळे आपण कुपोषितपणा वाढलाय. पंजाबचं उदाहरण आपण नेहमी ऐकतो, पाहतो, आपणही सांगतो कोणाला की ते भटिंडा एक्सप्रेस कॅन्सरची असते, येते म्हणजे त्या कॅन्सरचे पेशंट भरून. कारण तेच आहे की रासायनिक खतांचा बेसुमार शेतका शेतामध्ये वापर झाल्यामुळे रोगराई हळूहळू पसरते. म्हणजे आज खाल्लं आणि दुसऱ्या दिवशी त्याचा रोग झाला असं नाही, ते कालांतराने पुढच्या पिढीला आपण ते परावर्तित करत असतो, ते आपण एक प्रकारे त्यांना ते आजार पण देत असतो. हे थांबवण्याकरता कोणाला तरी ते काम करावं लागणार आहे आणि हे सगळं आपण जर सगळेजण मिळून आपण हे काम केलं तर आपल्या भविष्यातल्या पिढीला आपण एक सुदृढ नागरिक म्हणून ह्या समाजामध्ये, आपल्या गावामध्ये आपण त्यांना उभं करू शकतो. म्हणून भूमी सुपोषण असा एक कार्यक्रम पूर्ण देशभरात संघाच्या विषय याने चालू आहे. तर काय करतो आपण, तर एक मांडणी विषयाची आणि सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन आपापल्या जमिनीतली माती आणायची, तर पूजन करायचं. एक संकल्प आपण घेतला की किमान मला आमच्या कुटुंबाला लागणारं जे अन्न आहे, भाजीपाला आहे, माझी चार एकर शेती शेती आहे, मी त्याच्यातलं पाच गुंठे का होईना विषमुक्त करू शकतो का? विषमुक्त आपण करू शकतो, कारण आपल्याला पाहिजे ते आपण करू शकतो. म्हणून रासायनिक खतं न वापरता वेगवेगळ्या प्रकारचे आता जैविक खतं आली आहेत, सेंद्रिय शेती आली आहे, गांडूळ खतं आहे आणि त्याच्या पुढे हळूहळू त्याच्यात प्रोग्राम प्रोग्रेस होऊन जसं आपण गांडूळ खत पहिलं वापरत होतो, त्याच्यानंतर एक जीवाणू आपलं जीवाणू त्याच्यात वाढतात, तसं आपण जीवामृत वापरायला शिकलो. जीवामृताच्या पुढेही जाऊन आपण आता गो कृपा अमृत म्हणून एक गुजरात अहमदाबादचे गोपालभाई शितारी आहेत, त्यांनी ते डेव्हलप केलंय. साधा सोपा विषय असतात ते, ते वापरतो. त्याच्या पुढे जाऊन आता आपण एक गोकृपा अमृतामध्ये गुळ आणि ताग लागतं, तेवढं करावं लागतं. त्याच्या पुढे जाऊन आता आपल्या वेंगुर्ला तालुक्यातले अजितजी परब म्हणून आहेत, त्यांनी कल्की म्हणून एक हे डेव्हलप केलंय. त्याच्यात काही लागत नाही, त्यांचं ते कल मदर कल्चर आणलं आणि ते हे केलं की सगळ्या रोगांवर आणि याच्यावर त्याचा शेतीमध्ये उपयोग होतो. अशा प्रकारचे आपण जे उपयोग आपल्या शेतामध्ये केले, हळूहळू करायचे, असं नाही की बाबा एकदम सगळं बंद करायचं आणि मग पीक पाणी आलं नाही तर काय करायचं, हळूहळू करायचं. समजा चार एकर शेती आपण करतोय, घरापुरती आपण दहा गुंठे करू शकतो की नाही? घर आपण जे विषात मुक्त विष करू शेती शेती करायची आहे, त्याच्याकरता आपल्याला हे आपल्याला आपल्यापासून सुरुवात करावी लागेल. आपला बघितल्यानंतर हळूहळू हळूहळू बाजूचे शेजारचेही करू शकतात. म्हणून आपल्याला सगळ्यांना दाखवण्याकरता आपल्या शेतात आपण हे अशा प्रकारचे विषमुक्त शेतीचा आधार घेऊन ही भूमी सुपोषणाचा जो कार्यक्रम आला त्याला पुढच्या वर्षी सक्सेस करायचं असेल तर आपण आता आपल्याकडे भूमी सुपोषण केलं, पण विषमुक्त शेती करणार की नाही आपण, तो आपल्याला एक कार्यक्रम आपल्या मनामध्ये आपण शपथ घ्यावी लागेल की मी माझ्या कुटुंबाला जर विषमुक्त ठेवायचं असेल, डॉक्टरांच्या दवाखान्याची पायरी चढायची नसेल, तर आजारपण थांबवायचं असेल तर विषमुक्त शेती कशी करेल, मी मला लागणारं फळं धान्य कसं करायचं, हे एक आपण शपथ घ्यावी लागेल आपल्याला. आणि ते होतं. आपण प्रकल्पामध्ये गेली दोन तीन वर्ष विषमुक्त शेतीचा विषय करतोय त्या ह्याच्यामध्ये आणि चांगला परिणाम आहे, ते बघून आपल्या आजूबाजूचे शेतकरी करतात. आपण सगळ्यांनी एक आपल्या मनात ठरूया आणि विषमुक्त शेतीकडे आपण वळूया. धन्यवाद.
कार्यक्रम झाल्यानंतर सगळ्यांसाठी चहा नाश्त्याची सोय उपलब्ध होती. त्यासोबत भूमी सुपोषण आणि संरक्षण अभियान यांच्या अंतर्गत आपल्या गावात सतत दोन वर्ष मार्गदर्शन दिला जाताला.
तर म्हणजे आजचं मार्गदर्शन खूप वेगळं होतं, सगळ्या शेतकऱ्यांसाठी खूप असा मोलाचा, कारण कारण की तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी आपल्या गावातल्यांनी पण आणि जो व्हिडिओ आपलं बाहेर बघतात त्या सगळ्या शेतकऱ्यांका माझा एकच सांगणार, जी आपली जमीन हा ना ती सगळ्यात जास्त सुपीक कशी बनात आणि विषमुक्त शेती कशी करूक गावात ह्यावर लक्ष द्यावं, मार्गदर्शन दिले नाही जेणेकरून तुमका पण व्यवस्थित समजात आणि आपण सगळ्यांनी असं संकल्प करूया जेणेकरून आपलं जी शेती आहे ती सगळी नैसर्गिक स्वरूपात केली जाऊ होई अशासाठी. तर व्हिडिओ असा त्या संदर्भात तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा.